नमस्कार, मी प्रसन्न जोशी. आपण बघताय पुढारी न्यूजवर चर्चेचा धुरळा. आणि चर्चेचा धुरळा यासाठी उडवावा लागेल कारण चर्चा आता आहे महाराष्ट्राला महिला मुख्यमंत्री, मॅडम मुख्यमंत्री. आपल्याला कल्पना असेल भारतामध्ये अगदी दिल्लीला महिला मुख्यमंत्री मिळाल्या होत्या शीला दीक्षित, त्यानंतर आता आतिशी मार्लेना या झालेल्या आहेत, आम आदमी पार्टीच्या मुख्यमंत्री होणार आहेत. उत्तर प्रदेशमध्ये मायावती झालेल्या आहेत, मध्य प्रदेशमध्ये झालेल्या आहेत. मध्य प्रदेशमध्ये तर भाजपच्या फायरब्रँड नेत्या या मुख्यमंत्री झालेल्या होत्या, गुजरातमध्ये महिला मुख्यमंत्री झालेल्या आहेत, तमिळनाडूमध्ये जयललिता होत्या. एवढं सगळं होत असताना या महाराष्ट्रामध्ये शाहू फुले आंबेडकरांच्या पुरोगामी महाराष्ट्रात महिला मुख्यमंत्री इतकी वर्ष झाली नाहीये. पण आता अशी परिस्थिती जुळून येते का असं म्हणायचं कारण म्हणजे वर्षा गायकवाड, काँग्रेसच्या खासदार वर्षा गायकवाड म्हणतायत की रश्मी ठाकरे मुख्यमंत्री पाहायला आवडेल. आपल्याला कल्पना आहे काँग्रेस, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेसची महाविकास आघाडी आहे आणि वर्षा गायकवाड म्हणतायत महिला मुख्यमंत्री पाहायला आवडेल. आणि अशी चिन्ह दिसतायत का, असं होऊ शकतं का? कारण लगेचच शिवसेनेनं त्यांच्या नेत्यांनी अशी प्रतिक्रिया दिली की रश्मी ठाकरेंना असा कोणताही रस नाही, त्या राजकारणात कधीच प्रत्यक्ष सक्रिय नव्हत्या, त्यामुळे त्यांचं नाव घेण्यात येऊ नये. पण चर्चा आता निघालेली आहे आणि दूरपर्यंत जाणार आहे. आणि याबद्दल बोलण्यासाठी आपल्यासोबत मान्यवर आहेत ज्यांच्याबरोबर आपण चर्चा करणार आहोत. मुळामध्ये ही अपेक्षा तर काही चुकीची नाहीये की महाराष्ट्राला महिला मुख्यमंत्री मिळाव्यात. काय नेमकं म्हणाल्या होत्या वर्षा गायकवाड, पाहूया.
दिल्लीच्या मुख्यमंत्री या महिला झाल्या, तुम्हाला त्याचा आनंद आहे का? तर तुम्हाला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले तर तुम्हाला आनंद होईल का? तर ऑब्व्हियसली मी महिला लोकप्रतिनिधी आहे महाराष्ट्रात, तुम्हाला आनंद का होणार नाही? मग त्यांनी मला विचारलं की तुम्हाला काय वाटतं? मी म्हटलं सगळ्या पक्षामध्ये सक्षम महिला आहेत. काही पक्षाच्या ज्या नेत्या आहेत त्या स्वतःच त्यांच्या पक्षात चालवतात, नेता महिला आहेत. जसं सुप्रिया त्यांचे वडील आहेत तर त्यांचा स्वतःचा पक्ष आहे, रश्मी रश्मी त्यांच्या बाबतीत त्यांचा स्वतःचा पक्ष आहे. आमच्याकडे म्हटलं चार पाच महिला आहेत ज्या चांगल्या तऱ्हेने चार चार पाच पाच वेळा निवडून येतात, तीन तीन वेळा निवडून येतात. अशा महिलांना संधी मिळाली तर काय चुकीचं आहे?
या विषयावर बोलण्याकरता आपल्यासोबत विविध पक्षातल्या महिला नेत्या प्रवक्त्या आहेत. आपल्यासोबत असतील संगीता तिवारी, काँग्रेसची भूमिका मांडतील, रुपाली ठोंबरे राष्ट्रवादी काँग्रेसची भूमिका मांडतील, त्याचप्रमाणे सुषमा अंधारे थोड्याच वेळात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या नेत्या आणि सक्षणा सलगर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या आपल्याशी संवाद साधतील. मी पहिल्यांदा जातोय रुपाली ठोंबरे यांच्याकडे आणि मग मवियातल्या घटक पक्षांकडे मी नंतर येईन. पहिल्यांदा रुपाली ठोंबरे यांच्याकडे. रुपालीजी, विषय निघालेला आहे महिला मुख्यमंत्री पदाचा, महायुतीमध्ये काय हालचाल आहे, या वक्तव्याचे तुमच्याकडे कसे पडसाद उमटलेत, काय म्हणाल?
अ, नमस्कार. म सगळ्यात प्रथम म्हणजे की महाराष्ट्राला महिला मुख्यमंत्री हवी ही इच्छा बोलणं किंवा हे असणं हे फार महत्वाचं आहे आणि लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे.
हो हो बरोबर आहे.
परंतु काँग्रेसच्या ज्या वर्षा गायकवाड ताई आहेत त्यांनी कुठल्या अनुषंगाने अ, रश्मिताई ठाकरेंचं नाव घेतले हे त्यांना विचारावं लागेल डीपमध्ये, कारण का राजकारणातल्या पुरुषांबरोबर आता महिलाही वेगवेगळ्या अँगलने किंवा राजकीय वक्तव्य करताना आपल्याला दिसतात.
हम्म हम्म हो हम्म हम्म
कारण का रश्मी ठाकरे जी ज्या आहेत त्या त्यांच्याच पक्षातल्या नेत्यांनी सांगितलं की रश्मिताई ठाकरेंना अजिबात इच्छा नाही, त्या उद्धव साहेबांच्या पाठीशी भक्कमपणे उभे आहेत आणि तिथे दावेदार आहेत मुख्यमंत्रीसाठी उद्धव साहेब.
हम्म हो हम्म
मग अचानकपणे रश्मी ठाकरे ताईंचं नाव काढून कोणाला कोणता विषय साध्य करायचा आहे हाही पार्ट आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे.
हो हम्म बरं.
नक्कीच महाराष्ट्राला महिला मुख्यमंत्री मिळाल्या पाहिजेत, कारण का ज्या महिला सक्षम आहेत, ज्यांचा सक्रिय सहभाग आहे आणि ज्या पॉलिटिकल महाराष्ट्र सांभाळण्यासाठी स्वतः खंबीर आहेत, अशा महिला जर महाराष्ट्राला मुख्यमंत्री म्हणून झाल्या तर नक्कीच त्याचं स्वागत केलं जाईल.
हम्म हम्म हो बरं.
आता तुम्ही महायुतीचं विचारताय, एक लक्षात घ्या, एक महिला म्हणून मी या लोकशाहीमध्ये म्हणू शकते की बाबा सुनेत्रा वहिनी आम्हाला मुख्यमंत्री झालेल्या पाहिजे आहेत.
हो हम्म
अपेक्षा बोलणं कुठलीही वाईट नाही, परंतु खरंच राजकारणामध्ये ज्यांची आपण नावं घेतोय त्यांचा सक्रिय सहभाग आहे का, त्यांना प्रशासनाचा तेवढा बडगा आहे का, या सगळ्याही गोष्टी पाहणं गरजेचं आहे.
हम्म बरं. हम्म
उगीच इच्छा आहे आणि महिला आहे म्हणून देणं हे योग्य नाही, या मताची मी महिला आहे.
हो अतिशय एक चांगला चर्चेचा टोन सेट करण्यासाठी रुपाली यांची ही प्रतिक्रिया महत्वाची ठरेल. मी संगीता तिवारी यांच्याकडे जातोय काँग्रेसमध्ये. संगीताजी, महाराष्ट्रामध्ये मोठा काळ काँग्रेसचा पक्ष होता आणि मुख्यमंत्री होतील होऊ शकतील अशा नेत्या तुमच्याकडे असल्या असत्या, म्हणजे एक नाव पटकन डोक्यात आलं ते म्हणजे प्रतिभा पाटील, ज्यांना राष्ट्रपती सुद्धा झाल्या, भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती. पण अशी जर का चर्चा सुरू असेल महिला मुख्यमंत्री पदाची तर काँग्रेसचं म्हणणं काय?
बरोबर आहे.
विशेष मला आश्चर्य हे वाटलं, वर्षा गायकवाड शिवसेनेच्या व्यक्तीबद्दल म्हणतायत की आम्हाला महिला मुख्यमंत्री बघायला आवडेल, काय म्हणाल?
नाही नाही, ऐका एक मिनिट. वर्षा गायकवाड यांनी सक्षम महिलांची नावं घेतली आहेत, त्यांनी ठरवलेलं नाहीये.
हम्म अच्छा.
रुपाली पाटील जे म्हणतायत ना की त्यांनी का नाव घेतलं, तर नाव घेण्याचा प्रश्न केव्हा येतोय?
हम्म
सक्षम महिला मुख्यमंत्री पदासाठी कोण आहेत आणि त्या हिशोबाने आमच्या वर्षाताईंनी नाव घेतलं.
हम्म हम्म
आता जर तसं बघायला गेलं तर आपल्या ह्याच्यामध्ये, आमच्या काँग्रेसमध्ये प्रणिती शिंदे असो, वर्षाताई असो, या सगळ्या सक्षम महिला आहेत ना, आणि त्याच हिशोबाने त्यांनी शिवसेनेमधलं नाव घेतलं, काही गुन्हा नाही केला.
हम्म हां बरं.
सक्षम महिला, त्यांनी सांगितलं नाही या होणार आहेत म्हणून.
हम्म बरं.
रुपालीताई पण आता राष्ट्रवादीमध्ये सक्षम आहेत, पण त्यांच्यावर नेहमी अन्यायच होतो, बिचारा त्या काही बोलत नाहीत.
हम्म
पण आम्हाला खरंच वाटतं की रुपालीताईंनी पण पाटीलताईंनी पुढे जावं, पण प्रत्येक पक्षाच्या मध्ये काहीतरी एक हे असते, त्यांचं काही ठरलेलं असतात, मोठ्या नेत्यांच्या भूमिका असतात.
हम्म हो
आणि आमच्या काँग्रेसमध्ये लोकशाही आणि संविधान मानणारे नेते आहेत, त्यामुळे आमच्या इथे विचार आणि विनिमय होणार आणि त्याच्यानंतर नाव ठरेल.
नाही, संगीत एक फक्त प्रेक्षकांसाठी, जेव्हा संगीता तिवारी म्हणाल्या की रुपाली ताईंवर अन्याय होतो त्यावेळी त्यांना रुपाली ठोंबरेंबद्दल म्हणायचंय, हे फक्त इकडे एक अधोरेखित करण्यासाठी मी सांगतो. पण मी पुन्हा एकदा तुमच्याकडेच येतो संगीताजी.
हो, रुपालीताई ठोंबरेंच्यावर अन्याय होत आहे असं म्हणते मी.
हा बोला रुपालीजी, बोला, काय म्हणताय रुपाली?
मलाही वरप्रसाद बोलायला देताय संगीताताईंच्या चर्चेवर.
बोला रुपाली, बोला बोला बोला.
सगळ्यात महत्वाचं की मला सांगायचं की सक्षम महिलाची त्यांनी नावं घेतली, तुमच्याकडेही सक्षम महिला काँग्रेसमध्ये आहे, मग आतापर्यंत काँग्रेसनी का नाही मुख्यमंत्री महिला दिली, हा एक प्रश्न.
हम्म हम्म बरं
आणि आत्ताच्या चर्चेतनं वर्षा गायकवाड ताईंनी शिवसेनेचे जर काही रश्मी ठाकरे ताईंची इच्छा असेल तर त्यांच्या पक्षातल्या बोलतील ना, परंतु महाविकास आघाडीमध्ये तीन पक्ष आहेत, तिथे दावेदार मुख्यमंत्रीसाठी आता वेगवेगळ्या चर्चा चालू आहेत.
हम्म बरं हम्म
अशाच वेळी महिला सक्षम मुख्यमंत्रीचा विषय समोर आणणं हा कुठेतरी डायव्हर्शन आहे.
हम्म
या विषयाला डायव्हर्शन नक्की तुम्ही मानलं पाहिजे. आणि हा विषय अचानकपणे का काढला हाही विषय महत्वाचा आहे.
हम्म
मला सक्षम महिला मुख्यमंत्री झाल्यानंतर आमचं माझं त्याच्या बाबतीतलं कौतुकच असेल आणि पाठिंबा असेल, परंतु कुठेतरी उद्धव बाळासाहेब ठाकरेंचं मुख्यमंत्र्यातनं नाव कुठेतरी बाजूला किंवा डायव्हर्शन देण्यासाठी जाणीवपूर्वक तर हा विषय वर्षा त्यांनी काढला नाही ना, ही पाल फक्त मनात चुकचुकते.
हो
कारण का आपण सगळ्या सक्षम महिला आहोत, आपण सक्षम महिला होत असताना.
मला रुपाली रुपाली रुपालीजी रुपालीजी राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या रुपाली ठोंबरे यांना शिवसेनेमध्ये उद्धव ठाकरेंचं नाव बाजूला सोडण्यासाठी काँग्रेसच्या वर्षा गायकवाडांनी नाव वेगळं करण्याची जी काही चिंता तुम्हाला लागलेली आहे, हा अतिशय इंटरेस्टिंग मुद्दा आहे. आपल्यासोबत सुषमा अंधारे आहेत, मी पहिल्यांदा त्यांच्याकडे जाणार आहे, त्यांना इमिजिएटली नंतर जावं लागणार आहे म्हणून मी त्यांची एक सविस्तर प्रतिक्रिया आधीच घेऊन ठेवणार आहे, त्यानंतर मी येतो तुमच्याकडे. संगीताजी मी तुमच्याकडे पण येतो, काळजी करू नका. सुषमाजी, विषय सगळा तुमच्या समोर आहे आणि वर्षा गायकवाड ज्या पुन्हा जो बँड्राचा जो मतदारसंघ आहे मुंबई उत्तरचा, त्या दृष्टीनेच ते नाव समोर आल्यामुळे मुंबई उत्तर चा हा मतदारसंघातल्या त्या खासदार आहेत, मातोश्री तिकडेच येतं, त्यामुळे चर्चा सुरू झाली आहे. काय म्हणणं आहे शिवसेनेचं?
नाही, मला चर्चा काय सुरू झाली आहे हे समजलं नाही. मला कृपया प्रश्न पुन्हा सांगाल का आपण?
वर्षा गायकवाड ज्या खासदार आहेत काँग्रेसच्या आणि त्यांच्या मतदारसंघात मातोश्री सुद्धा येतं, त्यांनी असं म्हटलं की सक्षम महिला मुख्यमंत्री बघायला आवडेल आणि सक्षम महिला कोणत्या आहेत असं म्हणताना त्यांनी रश्मी ठाकरेंचं नाव घेतलं.
हॅलो. हं.
रश्मी ठाकरेंचं नाव बहुधा जनरली कधी राजकारणात असं पुढे येत नाही, अशा वेळी थेट मुख्यमंत्री पदासाठी, आणि वर्षा गायकवाड कोणी साध्या नाही आहेत, त्या मुंबई प्रदेशाध्यक्ष राहिलेल्या आहेत, सध्या त्या खासदार आहेत, त्या जेव्हा असं नाव सूचित करतात त्याचे अर्थ काय घ्यावेत?
नाही, त्याचे अर्थ काहीही घेऊ नयेत. मला असं वाटतं की वर्षाताई बोलले असतील आणि कदाचित त्या आमच्या भागातल्या म्हणजे बा बांद्र्याच्या खासदार आहेत आणि सन्मान्य रश्मी वहिनी त्यांच्या मतदार आहेत, कदाचित त्या ओघात बोलून गेल्या असतील.
हम्म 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 हम्म
पण मला असं वाटतं की या सगळ्या पॉलिटिकल सिनरिओमध्ये कधीही रश्मी वहिनी कुठल्याही घडामोडीमध्ये नसतात.
हम्म
इव्हन मी एक आपल्याला सहज आठवलं म्हणून सांगितलं पाहिजे की भुमरे काहीतरी बोलले अगदी सुरुवातीचा काळ, आणि मी त्यांना वहिनींना म्हटलं की वहिनी हे हे भुमरे असं बोलले, तर म्हणले कोण भुमरे?
जरूर. हम्म हो हम्म हम्म
तर म्हटलं अहो असं काय करताय, हे आपल्याकडे होते, हे मंत्री होते.
हम्म हम्म
तर त्या म्हणाल्या हो का, हे मंत्री होते का?
हम्म
म्हणजे ज्यांना इकडच्या राजकीय घडामोडीतला म्हणजे त्या कित्येक वेळा त्यांनी सांगितलंय की मी माझी कुटुंब, माझी दोन मुलं आणि त्यांचं एकूण आरोग्य, त्यांचं आयुष्य भविष्य या संबंधाने विचार करण्यात प्रचंड खुश आहे आणि मला कृपया ओढू नका.
हम्म हम्म बरं.
इतक्या वर्षात कधीही त्यांनी कुठेही एका शब्दाने पॉलिटिकल कसलाही बाईट दिला नाही, ट्विट केलं नाही, कुठे त्या बोलल्या नाही.
हम्म हम्म बरं.
हे फार उल्लेखनीय आहे की एक वेळ अमृता वहिनी तरी पॉलिटिकल ट्विट्स करतात, बोलतात, मीडिया इंटरॅक्ट करतात, परंतु रश्मी वहिनी अशा कुठल्याही पद्धतीने कुठल्याही बाईटमध्ये, म्हणजे मी मध्ये एकदा लता वहिनींचं सुद्धा बघितलं होतं की त्याही बोलत होत्या, परंतु रश्मी वहिनी कधीच कुठल्याच इंटरॅक्शनमध्ये नसतात.
हम्म हम्म हो हम्म हम्म हम्म
असं असताना सुद्धा त्यांचं नाव विनाकारण असं ओढून ताणून त्या चर्चेमध्ये आणणं याला काही फार अर्थ आहे असं मला वाटत नाही.
नाही, पण मी सुषमाजी, मी तुम्हाला आणखी एक ताजा, तुम्ही जसा भुमरेंचा रेफरन्स दिला, मी तुम्हाला आणखी एक रेफरन्स देतो.
त्यामुळे कृपया महिला मुख्यमंत्री जी
हे काळ हा को कोविडचा, कोरोनाचा दोन हजार वीस एकवीसचा हा काळ होता, तेव्हाचा एक रेफरन्स तुम्हाला सांगतो. आणि उद्धव ठाकरेंची प्रकृती बरी नव्हती आणि आपण सगळ्यांनी बघितली होती, त्यांच्यावरती मेडिकेशन सुद्धा चालू होते आणि त्या काळामध्ये अतिशय सटली भाजपचे चंद्रकांत पाटील यांनी असा उल्लेख केला होता की कदाचित अशीच वेळ आली तर रश्मी ठाकरे या सुद्धा जबाबदारी सांभाळू शकतात, घेऊ शकतात आणि आम्हाला सुद्धा महिला मुख्यमंत्री बघायला आवडेल जर का मवियाकडनं येणार असेल, अशा आशयाचं ते विधान होतं. त्यामुळे रश्मी ठाकरे आणि राजकारण, रश्मी ठाकरे शिवसेनेला पुढे घेऊन जाणं, हे विधान म्हणजे जणू कधी हा विषय चर्चेलाच आला नव्हता असं नाहीये.
नाही नाही भाजपा
राजकारणी याच्याकडे दखल म्हणून बघत होते की रश्मी ठाकरे या सगळ्या म्हणजे शिवसेनेचं होम फ्रंट सगळ्या अर्थानं या रश्मी ठाकरे बघतात अशी चर्चा जाहीर आहे.
काय आहे, एखाद्याला जर डॅमेज करायचं असेल तर दोन पद्धतीने केलं जातं.
हम्म
त्यातली त्यात भाजपामधला जो एक सनातनी मनुवादी विचार आहे तो मनुवादी विचार त्यांना डॅमेज करताना दोन पद्धतीने करतो.
हम्म
एक तर अनुल्लेखाने मारा किंवा काही काही कारण नसताना त्याचा बादरायण संबंध जोडत राहा. चंद्रकांत पाटील असतील किंवा ते राणेंची जी चिल्लर पोरं आहेत ती पोरं असतील किंवा असे अजून दोन चार टिवले बावले आहेत की जे कारण नसताना रश्मी वहिनींचं नाव मध्ये घेत राहतात.
हम्म बरं. हम्म हम्म.
आणि म्हणजे मी स्वतः त्यांना आत्ता आमच्याकडे अमरावतीला एक मोठा महिला मेळावा होता आणि आम्ही फार विनंती केली त्यांना की कृपया आपण या, आणि फार सगळ्यांचा आग्रह आहे, आणि त्यांनी कटाक्षाने टाळलं.
हम्म. हम्म. हो. हम्म. हम्म.
किंवा राजन विचारे साहेबांच्या मतदारसंघामध्ये एक महिला मेळावा होता, त्या आल्या आणि फार आग्रह केल्यावर त्या आल्या, परंतु त्यांनी एका एका शब्दानेही बोलणं टाळलं.
हो. हम्म. बरं.
त्यामुळे त्या वारंवार सांगतात की मला याच्यात आमच्याकडे महिला आघाडीचे कोण पदाधिकारी आहेत, जिल्हा प्रमुख कोण आहेत, यावर जरी कधी बोलायला गेलं तरी मला त्याच्यातलं काही माहीत नाहीये आणि याच्यावर माझ्याशी बोलायचं नाही, तुम्ही आणि साहेब बघून घ्या.
हम्म. हम्म. बरं.
त्यामुळे त्या म्हणजे हे फार उल्लेखनीय आहे की सन्माननीय राजजी असतील त्यांच्या पत्नी किंवा सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब त्यांच्या पत्नी, सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब त्यांच्या पत्नी, या सगळ्या महिला बोलतात.
हो. हम्म.
अर्थात त्यांनी बोललंही पाहिजे, त्यांच्या बोलण्यावर आपली पाबंदी असण्याचं काही कारण नाही.
हम्म. हम्म. बरं.
पण वाईस वर्सा रश्मी वहिनी अशा कुठल्याही गोष्टींमध्ये नसतात.
हम्म.
त्यामुळे त्यांना आपण का या सगळ्या चर्चेत ओढताय हे मला काही कळलं नाही. आणि राहिला प्रश्न महिला मुख्यमंत्री असावी की नसावी, तर मला असं वाटतं महिला मुख्यमंत्री एक एकीकडे आपण फुले शाहू आंबेडकरांचं नाव सकाळी झोपेतून उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत घेतो, दुसरीकडे आपण उत्तर प्रदेश आणि या सगळ्या भागाला आपण गायपट्टा म्हणतो, पण गायपट्टा असणाऱ्या राज्याने सगळ्यात पहिली महिला मुख्यमंत्री दिली आणि फुले शाहू आंबेडकर नाव घेणाऱ्या पुरोगामी महाराष्ट्रात मात्र अजूनही महिला मुख्यमंत्री होत नाही, हे फार चिंतनीय आहे.
हम्म. हम्म. हो. खरंय. बरं. हम्म.
त्यामुळे महिला मुख्यमंत्री या संकल्पनेला कोणाचा विरोध असायचं काही कारण नाही.
पण मग मग सुषमाजी, मी तुम्हाला तुमच्या चर्चा तुमच्यापुरता थांबवण्यापुरता म्हणून शेवटचा प्रश्न विचारतो की तसं असेल तर मग मवियामध्ये अशा कोण महिला असू शकतात की इतक्या फ्रंट रनर असतील सीएम साठी? एक नाव पुन्हा वर्षा गायकवाड म्हणाल, तसं सुप्रिया सुळे सुद्धा आपल्याला समोर नाव दिसतंय. मग जर का शिवसेनेमध्ये तर आता इतकं मोठं नाव मला माहित नाही, तुमच्या महत्वाकांक्षा असतील तर मला खरंच कल्पना नाही, त्यामुळे मी धाडस नाही करणार तुमच्या मनात असेल तर. पण मग जर का शिवसेनेमध्ये असा चेहरा नसेल तर तर नाही काय हरकत नाही ना.
Good one, good one,
म्हणजे महाराष्ट्रामध्ये नुसता महिला, नुसतं महिलाच कशाला, रिप्रेझेंटेशन नुसतं लिंगाचं नसतं, ते लिंग क्लास कास्ट क्रीड सगळ्या अर्थाचं असतं, रेशियल पर्यंत ते जातं अनेक ठिकाणी.
good one.
पण ठीक आहे, माझं म्हणणं असं आहे त्या परिस्थितीमध्ये तर मग सुप्रिया सुळेंचं पण नाव आहे. सुप्रिया सुळेंचं नाव अनेकदा तर होऊन गेलेलं आहे की कदाचित पहिला महिला मुख्यमंत्री राष्ट्रवादीकडून येईल.
Prasanna दादा, या या चर्चेला जोडून मग मला या या चर्चेला जोडून मला एक आवर्जून आपण बोललात म्हणून सांगावं लागेल आणि माझा जिल्हा आहे म्हणून सांगावं लागेल.
हम्म.
आपल्याला माहीत असेल की पंकजा मुंडेंनी नुसतं उच्चारलं की मी लोकांच्या मनातली मुख्यमंत्री आहे, आणि मनातली म्हटल्यावर देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांचं राजकारण कसा संपवायचा प्रयत्न केला याला महाराष्ट्र साक्षीदार आहे.
हम्म.
हा एक भाग.
हम्म.
आता दुसरा भाग, मग महाविकास आघाडीत महिला मुख्यमंत्री कोण असावं? तर मला असं वाटतं की मी फील्डमधली सामान्य कार्यकर्ती आहे आणि हा निर्णय फार मोठा आहे आणि हा निर्णय पक्षश्रेष्ठी आणि त्यांच्या पातळीचा आहे.
हो. हम्म. हम्म. हम्म.
तो माझ्यासारख्या छोट्या सामान्य कार्यकर्तीने याच्यावर काय बोलावं?
हम्म.
मला तितकी बोलण्याची माझी पात्रता आहे का त्यावर बोलायची?
बरं
तर मला वाटतं की माझा वकूब नसताना मी त्यावर बोलू नये.
बरं.
आता तिसरा तुमचा जो मुद्दा आहे की सुप्रियाताईंचं नाव पुढे येणं आणि त्या संबंधाने बोलणं, मला वाटतं प्रत्येक इलेक्शनच्या वेळेला सुप्रियाताईंचं नाव या अर्थाने पुढे येतं.
हम्म. हम्म.
किंबहुना मध्ये कुठल्या तरी एका कार्यक्रमाच्या दरम्यान पवार साहेबांना एका मुलीने प्रश्न विचारला आणि साहेब बोलत होते, तर तेव्हा पुन्हा एकदा सुप्रियाताईंचं नाव चर्चेमध्ये आलं होतं.
हम्म. बरं,
मे बी ती एक लिगसी त्यांच्या नावाला आहे आणि त्या लिगसीमुळे आणि महाराष्ट्र कायम लिगसीच्या प्रेमात पडलेला आहे.
ठीक आहे. हम्म.
सो लिगसीच्या प्रेमातल्या महाराष्ट्राने ते नाव ॲक्सेप्ट करेल का हा पण एक वेगळा मुद्दा आहे.
हम्म.
पण मला वाटतं की नुसतं अट्टाहासापोटी म्हणजे महिला मुख्यमंत्री हवंय म्हणून महिला महिला करणं याही पेक्षा त्या त्या संबंधी जी कोणी महिला असेल तिचा तो वकूब असेल का, ती महाराष्ट्राचा सामाजिक, आर्थिक, राजकीय, सांस्कृतिक भवताल समजून घेऊ शकते का आणि तो भवताल समजून घेऊन कुठेही कधीही विक्टीम कार्ड खेळण्यापेक्षा ती ताकदीने म्हणजे बियॉन्ड जेंडर काय म्हणतात डिस्क्रिमिनेशन, लिंगभावाच्याही पलीकडे जाऊन त्या खुर्चीला न्याय देणारी व्यक्ती म्हणून कोणी असू शकतं का?
नक्कीच. हम्म. बरं बरं. हम्म. बरं. हम्म. बरं. हम्म. अर्थात
तर अशा एखाद्याचा मला वाटतं पक्षश्रेष्ठींनी तीनही तीनही पक्षाच्या पक्षश्रेष्ठींनी ते शोध घेतील.
आपण आपण बघूया सुषमाजी, आता असं काही होतंय का?
आपण लहान माणूस काय बोलायचं त्यात.
आता ही चर्चा पुन्हा असं आहे की कदाचित महायुतीकडून सुद्धा या बाबतीत एखादी कमेंट येण्याची आपल्याला वाट बघावी लागेल. तुर्तास धन्यवाद सुषमाजी, आपण सविस्तर प्रतिक्रिया दिली. अर्थात तुम्ही चर्चेत सहभागी राहावंच हीच माझी इच्छा आहे, पण तुम्हालाच वेळेच्या मर्यादेसाठी मी फक्त इतरांकडे, गेस्टकडे मी जातोय. मी जातोय सक्षणा सलगर यांच्याकडे आणि त्यानंतर मी काँग्रेस आणि रुपाली ठोंबरे यांच्याकडे पुन्हा एकदा. सक्षणा सलगर, एक विषय आता निघालाय सुप्रिया सुळेंच्या नावाचा. मुळात विषय निघाला होता नेक्स्ट टाइम आता मॅडम सीएम महाराष्ट्राला मिळणार का? एक नाव रश्मी ठाकरे होतं, त्याबद्दल त्यांच्या पक्षाने स्पष्टता दिलेली आहे. आता दुसरं नाव आहे सुप्रिया सुळे, काय म्हणाल?
आदरणीय सुप्रियाताई सुळे ह्या राज्याच्या पवार साहेबांची मुलगीच नाही तर त्या राज्याच्या एक उत्कृष्ट संसदपटू, देशाच्या संसदेमध्ये ज्यांनी एक वेळा नाही, दोन वेळा नाही, नऊ नऊ वेळा स्वतःच्या कर्तृत्वावर, नुसतं पवार साहेबांची मुलगी आहे म्हणून त्या मिरवत नाहीत, हे सगळं कुठेतरी अधोरेखित झालं पाहिजे.
हम्म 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 हम्म
म्हणजे फक्त लिगसी आहे म्हणून त्यांचं कर्तृत्व आहे असं नाहीये, हे मी जबाबदारीने आणि ठामपणे सांगू इच्छिते.
बरं.
ज्या महिलेने राज्यामध्ये जेव्हा दोन हजार दहा बारा मध्ये कोणीही स्त्री भ्रूण हत्येवरती शब्द काढायला तयार नव्हतं, तेव्हा या लेकीने महाराष्ट्राच्या सुप्रियाताई सुळेंनी जागर जाणीवांचा यात्रा काढली, युवती काँग्रेस काढलं.
हम्म सक्षणा सक्षणाजी सक्षणाजी बेसिक्स माहित आहेत, बेसिक्स सगळ्यांना माहित आहेत आपल्याला.
त्यामुळे माझं मत आहे,
आपण इकडे जे जमलेल्या प्रवक्त्या सुद्धा वरिष्ठ आहेत सगळ्या, आपल्या सगळ्यांना बेसिक्स.
माझं असं मत आहे की सुप्रियाताई सुळे नाव निघत असेल तर कर्तृत्वामुळे नाही.
सुप्रिया सुळे या एक एक अचीवर आहेत, त्यांनी खासदारकीमध्ये भरपूर काम केलेलं आहे, बेसिक्स क्लिअर आहेत. मुख्यमंत्री पदासाठी अशा नावाच्या चर्चेबद्दल तुमचं काय मत आहे?
त्यांचं नाव येतंय तरी स्वागतार्ह बाब आहे. त्यांच्या कर्तृत्वामुळे त्यांचं नाव येतंय, नुसतं पवार साहेबांची मुलगी म्हणून येत नाहीये.
हम्म बरं,
कर्तृत्ववान स्त्री आहेत त्या आणि सगळ्या अठरा पगड जातीला सोबत घेऊन जाणारा चेहरा या महाराष्ट्राला आज घडीला हवाय.
हम्म हम्म
आणि माझी खात्री आहे अठरा पगड जातीचं नेतृत्व करण्याची क्षमता, महाराष्ट्र सांभाळण्याची क्षमता महिला म्हणून त्यांच्याकडे आहे.
बरं, हम्म
त्यामुळे नाव येत असेल तर त्याचं स्वागत केलं पाहिजे.
हम्म बरं. सक्सेना यांच्याशी कदाचित संपर्क तुटलाय. मी काँग्रेसच्या मी मी
तसं तसंही आमच्याकडे आमच्या पक्षामध्ये आदरणीय जयंत पाटील साहेब असतील, हे एक उत्कृष्ट चेहरे आहेत, अनुभवी चेहरे आहेत, ज्येष्ठ चेहरे आहेत.
बरं हम्म
परंतु तुम्ही विषयच काढला तर आज घडीला महाराष्ट्रामध्ये एकमेव नाव जबाबदारीचं कर्तबगार आहे ते म्हणजे सुप्रिया सदानंद सुळे.
पण मग याच्यावरती मवियामध्ये काही चर्चा आहे का? मविया पण सोडा, राष्ट्रवादी पक्षामध्ये काही नावाची चर्चा आहे का तशी? तुम्ही तुमची महिला आघाडी, युवा आघाडी, युवती काँग्रेस, युवती राष्ट्रवादी काँग्रेस पहिला प्रयोग तुमच्या पक्षामध्ये सुप्रिया सुळेंमुळे झाला होता, मग तुम्ही मंडळी काय आवाज उठवताय का त्यासाठी पक्षामध्ये?
माझं असं मत आहे आणि सुप्रियाताई सुळे ह्या लोकशाहीला प्रचंड मानणारे आहेत, त्यांचं असं मत आहे की सीएम पद हे ज्याची संख्याबळ आहे त्याच्यावर ठरत असतं, आपण त्याच्यावर अगतिकता का दाखवावी?
बरं,
उलट त्यांचं असं मत आहे की मी दिल्लीत खुश आहे, परंतु तुम्ही विषय आलाय आज डिबेटला म्हणून त्याच्यावर बोलणं मला स्वाभाविक वाटतं की सांगितलं पाहिजे.
हम्म
आणि माझी प्रामाणिक मला असं वाटतं की महिला मुख्यमंत्री म्हणून आज मितीला सुप्रिया सदानंद सुळे हे परफेक्ट नाव आहे.
ठीक आहे, बरं,
त्यांच्यासारखं कर्तबगार स्त्री मिळालं तर सगळ्यांना आनंद आहे.
आलं लक्षात. मी संगीता तिवारींना विचारतो, काँग्रेसबद्दल सुद्धा विचारलं पाहिजे.
म्हणून कर्तबगार महिला
संगीताजी, चला राष्ट्रवादीकडनं एक नाव किमान चर्चेत आहे आणि त्यांच्या एक त्यांच्या पक्षाच्या आघाडीच्या एक नेत्या या समर्थन सुद्धा करतायत सुप्रियांच्या नावाचं. समजा महिलाच नाव असेल तर काँग्रेसमध्ये कोणाचं नाव आहे? प्रणिती शिंदे.
एक लक्षात घ्या, पहिले तर काँग्रेस लोकशाही आणि संविधानावर चालणारी पार्टी आहे.
हम्म
सगळ्यात पहिली महिला मुख पंतप्रधान इंदिरा गांधी काँग्रेसने दिली, राष्ट्रपती महिला काँग्रेसने दिली आणि पुण्याची म्हणजे पुण्या महाराष्ट्रातल्या पुण्यामध्ये पण पहिली महिला महापौर ही काँग्रेसने दिली.
हम्म
म्हणजे काँग्रेसमध्ये महिलांना नेहमीच उच्च स्थान आहे. आणि वर्षाताई गायकवाड जे बोलल्या, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, महिला पुढे आली तर बिघडतंय काय?
हम्म हम्म
महिला मुख्यमंत्री झाली तर बिघडतंय काय? आज दिल्लीमध्ये महिला मुख्यमंत्री होतीये तर महाराष्ट्रात का होऊ नये?
हो
आणि त्याच्यात वर्षाताईंनी जी नावं घेतली ती त्यांनी अशी सांगितली आहेत की या सक्षम महिला आहेत, या होऊ शकतात.
हम्म पण काँग्रेसमधलं कोण नाव आहे?
पण चुकीच्या गोष्टी तोंडात टाकून की तेच नाव का घेतलं आणि हेच नाव घेतलं नाहीये.
काँग्रेसमधलं कोण नाव आहे संगीताजी? काँग्रेसमधलं कोण नाव आहे?
त्यांनी काँग्रेस काँग्रेसमध्ये स्वतः वर्षाताई असतील, प्रणितीताई शिंदे असतील, बऱ्याच महिला ज्या चार चार पाच पाच वेळा निवडून आलेल्या महिला आहेत त्यांची निश्चित नावं येतील.
बर
पण काँग्रेस पक्षामध्ये हा निर्णय आमचा जेव्हा होतो तेव्हा लोकतंत्राने, संविधानाने होतो.
हम्म बर ठीक, आलं लक्षात.
नेते एकत्र येऊन एक नाव व्यवस्थितरित्या फायनल करतात.
मी रुपालींवरती शेवट करणार आहे, रुपाली ठोंबरेंवर शेवट करणार चर्चेचा.
आमच्याकडे महायुतीसारखं नाहीये, वरनं नाव आलं म्हणून मग एकच नाव फायनल होतो.
रुपालीजी, महायुतीचा याला काय उत्तर? जर का खरंच रुपालीजी, जर का नॅरेटिव्ह आता मॅडम सीएम, मॅडम मुख्यमंत्रीचा नॅरेटिव्ह असेल, खरंच त्याच्यावरती खेळलं जात असेल तर राष्ट्रवादीकडनं किंवा महायुतीकडनं काय उत्तर आहे?
लक्षात घ्या, ज्या सांगतायत काँग्रेसच्या, हे जे सांगतायत वर्षाताई गायकवाड यांनी सांगितलं मान्य आहे, काँग्रेसनी राष्ट्रपती दिला सगळं मान्य आहे, महापौर पुण्याचा दिला मान्य आहे.
हम्म
मग मुख्यमंत्री महिला द्यायला काँग्रेसला अडचण काय होती हा सगळ्यात मोठा प्रश्न.
हम्म
त्याच्यानंतर दुसरा, महिला मुख्यमंत्री होणं हे आम्हालाही आवडेल, परंतु ते कार्ड खेळण्यापेक्षा एक सक्षम चेहरा समोर पाहिजे आणि ज्या शेवटी ज्याचं संख्याबळ जास्त आहे त्या त्या लोकांनी हा विचार करणं गरजेचं आहे.
हम्म बरं हम्म
आज सुप्रियाताई ज्या आहेत, नाही म्हणलं तरी त्या शरद पवारांच्या कन्या आहेत किंवा त्या संसदपटू आहेत, परंतु सक्षम मग आतापर्यंत हे का झालं नाही?
हम्म बर बर रुपालीजी, हे खरंच आहे, शेवटी संख्याबळ महत्वाचं आहे आणि कोणता पक्ष काय ठरवेल याच्यावरती ते अवलंबून असेल.
आज सगळ्यात आता काय झालेलं आहे याचा विचार आपण का केला पाहिजे, कारण का इलेक्शन आलेली आहे आणि.
पण सध्या हे मात्र या निमित्तानं महिला मुख्यमंत्री पदाची चर्चा सुरू झाली आहे, हेही नसे थोडके काय होईल ते मात्र निकालानंतर स्पष्ट होईल. तुर्तास सगळ्यांचे आभार, इथेच थांबूयात. पाहत रहा pudhari news.